तर लेटेस्ट जो ट्रेंडिंग आता आपल्याकडे आलेला kitchen टाईपचा कॅमेरा आहे, one zero eight zero resolution, म्हणजे ह्याच्यात तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता, फोटोज करू शकता.
म्हणजे खरंच कॅमेरा आहे?
हो, हा कॅमेरा आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ आणि फोटो रेकॉर्ड करू शकता.
खरोखरचा कॅमेरा आहे.
ह्याच्यात तुम्हाला दिसेल. तर सिक्रेट रेकॉर्डिंग करायचे असेल ते करू शकता. ह्याच्यामध्ये सी टाईप चार्ज करून फोर आवर्स याचा बॅटरी बॅकअप आहे, हा आपण यूज करू शकतो.
चार्जेबल आहे.
ओ वॉव! म्हणजे
हां, आपण म्हणू शकतो व्हिडिओ आणि फोटोची दुनिया तुमच्या मुठ्ठीमध्ये. चार्जेस आपल्याला मिळेल दोन हजार रुपयामध्ये हा कॅमेरा मिळून जाईल. हां, आजकाल डॉक्टर सजेस्ट करतात डिजिटल डिटॉक्स, म्हणजे सोशल मीडिया लाईफ, स्मार्टफोन, स्क्रीन टाईमपासून ब्रेक पाहिजे, पण आपल्याला कनेक्ट तर राहावं लागेल सगळ्यांबरोबर.
ओके, अच्छा. हां, हां.
त्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला मिळेल फक्त फोन कॉलिंग अँड मेसेजची सुविधा. डबल सिम कार्डचा फोन असणार आहे,
अय्या, खरा फोन आहे.
हो, खरा फोन आहे.
<laughs>
ड्युअल सिम, आणि एकदा चार्ज केले की दहा दिवस हा फोन चालेल तुम्हाला एक हजार रुपयामध्ये फक्त.
हो, अच्छा. वॉव! <chuckles> मुलांच्या एक्झाम सुरू झाल्या की त्यांना द्यायला हरकत नाहीये.
येस.
खरंच.
<chuckles>
परत आताचा आता विंटर सीझन येतो, हा सगळ्यात मोस्ट ट्रेंडिंग viral product. दरवेळेस मुलांना सर्दी होती, खोकला होतो, घरातल्या वयस्कर लोकांना, आणि आपल्याला दवाखान्यात चक्कर मारावं लागतात प्रत्येक वेळेस, वाफ गेला, सकाळ संध्याकाळ जा, लाईनला लागा, बसा. तर मेश नेबुलायझर म्हणतात त्याला, ती औषधाची ती टाकायची आणि सेलवरती चालतो, प्लस यू एस बी पोर्टवरती पण चालतो, म्हणजे तुम्ही यू एस बी लावून पण चालू शकता.
औषधाची टाकायची. हां. अच्छा. हां, हां.
पोर्टेबल आहे.
दोन ट्रिपल ए साईजचे सेल टाकले तर त्याच्यावरती पण चालेल. दोन मास्क येतात त्याच्यात, एक ॲडल्टसाठी येतो आणि एक चिल्ड्रनसाठी येतो.
ओह! अच्छा.
फक्त टू फिफ्टी रुपीजमध्ये अवेलेबल आहे. इन्स्टंट वॉटर गिझर, हे अँटी सिफोन टेक्नॉलॉजी मेटलच्या यूज करून यूज केलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त
ओके. पण मग हे टिकतं का?
हो, हे ठीक आहे.
हां ह्याच्यात खूप इझिली आहे. हा जो Pipe आहे हा फक्त आपण आपले नळाला लावायचा, प्लग बोर्डमध्ये लावायचा, प्लग चालू करायच्या आधी
I S S mark.
ओके.
पाणी चालू करायचं आणि प्लग चालू केलं की इन्स्टंट तीस ते चाळीस डिग्रीचं तुम्हाला पाणी पाच ते सहा सेकंदमध्ये लगेच मिळून जाईल.
ओह! अच्छा. आणि अगदी छोटासा आहे माझ्या मते kitchen मध्ये सुद्धा
ते मूव्ह करू शकता.
हो.
बऱ्याच ठिकाणी थंडी भांडी
हो,
थंडीची
घासण्यासाठी.
आम्हाला ब I S I mark आहे, शॉक प्रूफ आहे, मेड इन इंडिया product आहे.
ओह wow!
या one thousand rupees only. Japanese technology जी असते मसाजची, म्हणजे हातांनी बोटांनी जे प्रेशरनी मसाज व्हायला पाहिजे त्या प्रेशरनी नॉर्मल दुसऱ्या मसाज प्रोडक्ट्सनी किंवा डिव्हाइसनी होत नाही, की तुमची फुल बॉडी टोनिंग, बॉडी शेपमध्ये आणणं, बॉडीला प्रेशराईज करणं, बॉडीला मसाज करणं, त्याच्यासाठी हा यूज केला जातो.
अच्छा.
वेगवेगळे स्पीड्स वापरू शकता आणि पुढचे अटॅचमेंट्स ते वेगळे आपण त्याला चेंज करू शकता.
ओके. अच्छा. हे ऑफिसवरून आला घरी पाय दुखतायत म्हणून
ही एक फॅसिलिटी याच्यामध्ये दिली. हां,
हो.
स्वतःच.
आपल्या आपल्या हाताने आपण शकतो.
टच करू हो, अगदी लेडीज सुद्धा घरचं काम,
या
घरचं काम, ऑफिसचं काम पण थकतात.
ऑफिसचं काम त्यामध्ये सुद्धा खूप छान आहे.
one thousand rupees. Waterproof speaker आहे पार्टीसाठी, स्विमिंग पूलमध्ये पार्टी वगैरे करताना पण आपण याला वापरू शकता. ह्याच्यामध्ये हां बास सिस्टीम पण आहे याला आणि आवाज खूप मोठा आहे याचा.
रेकॉर्डिंग पण आहे. हो. अच्छा.
हां, कॅम्पिंगला जाऊ शकतो आपण, ट्रॅव्हलिंग करताना यूज करू शकतो.
कॅम्पिंगला वगैरे घेऊन जाताना सुद्धा.
हं.
सिक्स हंड्रेड रुपीज येईल याची कॉस्ट. नाही, आम्ही डायरेक्ट शॉपमध्ये सेल करतोय, तर त्याचा बेनिफिट आम्ही आमच्या कस्टमर्सला पास ऑन करतो.
हां.
जबरदस्त असा डिस्काउंट ऑनलाईन साईट्सपेक्षा, ई कॉमर्स साईटपेक्षा इकडे आपल्याला बघायला मिळेल. मेन महत्त्वाची गोष्ट काय की तुम्हाला ई कॉमर्स साईटवरती आपल्याला product बघायला मिळत नाही, इथे तुम्ही product फील करू शकता, एक्सपिरियन्स करू शकता, चेक करून घेऊ शकता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
रेट्रो ब्लूटूथ स्पीकर हा पण तुम्ही वापरू शकता. त्यात एफ एम रेडिओ आहे, म्युझिक लावू शकतो, पेन ड्राईव्ह लावू शकतो, मेमरी कार्ड टाकू शकतो.
आणि आवाज पण चांगला आहे एकदम त्याचा.
हा आवाज चांगला आहे. विंटर सीझनमध्ये अजून एक ट्रेंडिंग product आलेले आहे, थायलंडचा इनर बाम खूप फेमस आहे. ह्याच्यामध्ये नॅचरल हर्ब्स आहेत थायलंडच्या फॉरेस्टमधले. हे ओपन करायचं, मेशमध्ये असे हर्ब्स ठेवलेले आहेत आपण फक्त इनहेल तुम्ही करून बघा, एकदम स्ट्रॉंग हर्ब्सचा तुम्हाला याच्या सर्दी खोकला जायला समजा जास्त वेळ लागतो तर ह्याचा यूज करून आपण लवकर कंट्रोलमध्ये आणू शकतो.
हां, आणि ते उघडल्या उघडल्याच एकदम वास आला. हं. ओ
नॉर्मली कसं असतं मुंबईमध्ये किंवा आता बऱ्याचशा सिटीजमध्ये ए सी वापरायची आपल्याला सवय झाली, ए सीमुळे ड्राय एअर होतो, स्किन ड्राय पडते, आपले घसा किंवा नाक कोरडा पडतो, तर ह्युमिडिफायर असणं गरजेचं आहे घरामध्ये.
हो. हां, हां.
तर हा जो आहे हा एकदा चार्ज केला आपण की दोन तास आपल्याला बॅकअप देईल. कंटिन्युअस पाण्यामध्ये ॲरोमा ऑइल टाकला तर ॲरोमा तुम्हाला त्याच्यामधनं मिळेल, घर सुगंधित राहील तुमचं आणि वातावरण पण ह्युमिडिफाय होऊन जाईल.
हां. ओ अच्छा.
याची सेवन हंड्रेड रुपीज.
बरोबर, घरगुती हां.
घरगुती एंटरटेनमेंट पाहिजे, थिएटरला जायला कंटाळा यायला लागला तर वन थर्टी इंचेसपर्यंत याची स्क्रीन येईल. एच डी प्रोजेक्टर आहे हा, इनबिल्ट अँड्रॉइड सिस्टीम आहे.
प्रोजेक्टर आहे.
याच्यामध्ये आपल्याला Netflix, Amazon Prime videos, YouTube सगळं बघता येईल.
ओके, ओके.
फक्त प्लग करायचा, वायफाय कनेक्ट करायचा आणि वन थर्टी इंचपर्यंतची वाईड स्क्रीन आपल्याला याच्यावरती मिळेल.
म्हणजे मोठ्याच्या मोठ्या भिंतीवरती घरात बसून आपण बघू शकतो.
येस, मोठ पडदे, होम थिएटर आपल्याकडे घरी मोठा स्पीकर असेल, ब्लूटूथनी कनेक्ट केलं तर होम थिएटरचा एक्सपिरियन्स आपण घरच्या घरी बसल्या बसल्या घेऊ शकतो.
हां, हां.
टू थाउजंड फाय हंड्रेडपासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके.
गृहिणी खूप व्यस्त असतात घरी, कामवाली बाई आली नाही आली तर घर स्व स्वच्छ करण्याची खूप मोठा अडचण असते.
<chuckles> ते बायका सगळ्या अंडरस्टँड करतील.
<laughs> तर त्याच्यासाठी हे घराचं आम्ही आता जेव्हापासून हा product आमच्याकडे आला आहे, हा गॅजेट आमच्याकडे आला आहे, आम्ही झाडू वापरत नाही शॉपमध्ये किंवा बाहेर.
<laughs> हां.
ह्याच्यामध्ये तुम्ही सगळा कचरा हाय प्रेशरने, हे बघा, ही जी मॅट आहे
अच्छा, म्हणजे असं ते उडून जातं का? ओह! अच्छा.
ही अशी एवढी त्याची पॉवर आहे. तुम्ही कचरा तुमच्या अंगणात साचले सगळे जे पान आहेत
ओह! अच्छा. हां, हां.
झाडाचे पानं वगैरे.
झाडाचे पडलेले ते तुम्ही याने लोटू शकता.
ओके, अच्छा.
हाय पॉवर. ह्याची कॉस्ट वन थाउजंड रुपीज.
वाह! आणि हे टिकतं का मेन म्हणजे सगळ्यात?
Charge चार्जेबल बॅटरी, याला चार्ज करून तुम्ही वापरू शकता. चार्ज करायची बॅटरी आणि त्याच्यावरती वापरायची.
अच्छा.
आता हा जवळपास आम्ही एक वर्षापासून वापरतोय हा
मेन म्हणजे कसं,
ओह!
गॅजेट.
हां,
अच्छा.
या
वाह!
दीड वर्ष झालं आता शॉप आहे आपलं, पण फीडबॅक सगळ्यांचा चांगला आहे.
चांगलं आहे.
आणि आपली मोस्टली जे product हे सगळे फीडबॅकवरती, म्हणजे जे आधी लोक येऊन गेलेत, कस्टमर्स येऊन त्यांनी घेतलं, त्यांनी सांगितलं की हा हा product चांगला होता, ह्याचा खूप यूज झाला, तोच product आपण मोस्टली कंटिन्यू केला, बाकी सगळे डिस्कंटिन्यू करतो.
ओके. हां, हां. ओके.
आता ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्याला नॉर्मली किती जरी आपण कपडे इस्त्री करून घेऊन गेलो तरी ऐन टायमाला कुठल्या ना कुठला कपडा आपल्याला इस्त्री करायचा राहून जातो.
हं.
त्यावेळेस पळापळ होती, लॉन्ड्री सापडत नाही, शॉपिंग आपल्याला सपोर्ट करत नाही. त्यासाठी आपण एक छोटी एकदम ट्रेंडिंग आयन घेऊन आलेलो आहे. टेम्परेचर कंट्रोल त्याच्यावरती असणार आहे. जसा कपडे असेल तसे कम टेम्परेचर सेट करू शकता. फोल्डिंग करून आपण त्याला एकदम पर्समध्ये आरामात ठेवू शकतो. या येस,
अच्छा, मी इंडियन product आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या कंट्रीचे products आहेत.
हां, येस येस डबल ए किंवा ट्रिपल ए साईजचे सेल्स आहेत.
इंडियाचे पण products आहेत, हे महत्वाचं.
दोन सेल घ्यायचे असेल तर पन्नास रुपये खर्च करावा लागतो. हा जो सेल आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला फॅसिलिटी अशी की तुम्ही ह्याच्यातच यू एस बी पोर्ट आहे, डायरेक्टली ह्याच्यातच ही अडॅप्टर लावून चार्जिंग करू शकता.
अच्छा. ओह! वॉव! हां.
बाराशे वेळा टोटल ह्याला चार्ज करू शकता. थर्टी इयर्स याची लाईफ आहे.
अच्छा, वॉव! काय कॉस्ट?
अवेलेबल आहे डबल ए ट्रिपल ए. हा डबल एचा जर घेतलं तर टू फिफ्टी रुपीजला दोन येतील आणि थ्री फिफ्टी रुपीजला ट्रिपल एचे दोन येतील. गॅजेट तुम्हाला वाटेल की हा नॉर्मल पेन आहे, पेन तुम्ही काय दाखवता, त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल हिडन कॅमेरा, तो मेमरी कार्डची ह्याच्यामध्ये फॅसिलिटी आहे. ह्याचा बॅटरी बॅकअप फाय आवर्सचा आहे. कंटिन्युअस व्हिडिओ रेकॉर्डिंग आपण पाच तास करू शकतो आणि फोटो काढू शकतो.
ओह!
एकदा क्लिक केलं की फोटो निघेल, डबल क्लिक केलं की व्हिडिओ शूटिंग चालू होईल. कुणाला कळणार पण नाही की तुम्ही शूटिंग घेताय, रेकॉर्डिंग करताय.
अच्छा.
म्हणजे एव्हिडन्स प्रूफ म्हणून इलिगल ॲक्टिव्हिटीज करत असाल, ब्राईब मागत असाल तर तुम्ही त्याच्या त्याच्या रेकॉर्ड करून तुम्ही त्याचा ॲज अ प्रूफ यूज करू शकता.
आता सर्वसामान्यांच्या हातात पण येऊ शकतंय हे.
हां, येस, ह्याची कॉस्ट येईल बाराशे रुपये. जे कार इंथुजियास्टिक असतात त्यांना कार्स पाहिजे असतात, हॉट व्हील्स वगैरे, तर हॉट व्हील्समध्ये आपल्याकडे रिअल टाईमचे जे कार्स असतात एक्झॅक्ट डिटेलिंग सहित मेटलची बॉडी असणाऱ्या रिप्लिका मॉडेल्स असतात छोटे, त्याच्यामध्ये डबलचा सेट येईल.
हो, हो.
मग ह्याच्यामध्ये आपल्याला दहा गाड्यांचा सेट येईल, वेगवेगळ्या मेटलच्या गाड्या, सिक्स गाड्यांचा सेट येईल.
ओह वॉव!
ह्याच्यात सगळे मॉडेल्स आपल्याला मेटलचे यूज बघायला मिळतील.
हं, हं.
गिफ्टिंगसाठी चांगलं आहे, प्लस घरात कलेक्ट.
टेबल्स आपल्याला जर ठेवायचे असेल शोकेशमध्ये तर हे तुम्ही करून हां हे तुम्ही ठेवू शकता.
हो, हो, मुलं असली की लागतंच आणि खरंच आहे.
हॉट व्हील्स, हॉट व्हील्समध्ये बरेचसे टाईप्स आपल्याकडे अवेलेबल.
याची काय स्टार्टिंग म्हणजे?
स्टार्टिंग रेंज नाईन्टी नाईन रुपीजपासून आहे.
अच्छा.
Ninety nine, two hundred, three hundred, five hundred, one थाउजंडपर्यंत आहे.
okay, okay. अच्छा. हां.
आपल्याकडे अशी पिगी बँक आहे, ती एक लाख टार्गेटची आहे.
हां.
मुलांनी कसं म- म- पैशासाठी त्यांचं टार्गेट कंप्लीट केलं पाहिजे, त्यांना पैशाची समज आली पाहिजे, त्यांनी अ, म- पैसे याच्यात सेव्ह सेव्ह करले पाहिजे.
अच्छा. हां, म्हणजे पैसे सेव्ह करायला.
त्याच्यामध्ये मागे चार्ट दिलेला आहे, ह्याप्रमाणे जर पैसे टाकले तर तीनशे दिवसामध्ये आपले एक लाख रुपये जमा होतात.
याच्यात चार्ट दिलेला. हां.
हे आपल्यासाठी पण उपयोगाचं आहे.
आजकाल क्रेज आहे की सगळ्यांना फॉरेन ट्रिप वर्षात एकदा करायची असते, मग नॉर्मली घरात ते टार्गेट देतात.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला जे पैसे आले ते टाकत जा. एक वर्ष तीनशे म्हणजे तीनशे दिवसात म्हणजे एक वर्ष एक लाख
हो
एक वर्ष.
रुपये जमा होतात.
हां.
एक
आणि मेन म्हणजे मुलांना सेव्हिंगची सवय लागेल,
हो, मुलांना
हां सवय लागेल,
छोट्या मुलांना सुद्धा.
सेविंग मोटिवेशन.
मोटिवेट करेल पैसे सेव्हिंग करण्यासाठी.
खरं.
हा टॉर्च आहे, ट्यूबलाईट
ट्यूबलाईट
हं.
चार्जिंगवाली एमर्जन्सीसाठी.
इमर्जन्सीमध्ये
अच्छा.
पोर्ट हो, एकदा चार्ज, हां, दोन तास भेटते.
एकदा चार्ज केले की दोन तास त्याचं बॅक होतं, अनब्रेकेबल.
याची ट्यूब, हां,
ह्याची two hundred two hundred
टू हंड्रेड.
two hundred.
अच्छा, ओके.
हे ज्वेलरी बॉक्स आहे. आपण एखाद्या प्रोग्रामला चाललो एक दिवसाच्या, मग छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कॅरी करता येत नाही, पर्समध्ये इकडे तिकडे जातात, त्यासाठी मग रिंग्स वगैरे चैन्स असं ठेवता येतं.
ओ वाव, किती क्यूट आहे. <chuckles> वाह!
मिरर पण आहे त्याच्यामध्ये,
मिरर पण आहे आणि आपल्याला थोडं बघायला पण होऊन जातं,
हां. टाकलेत पर्सच्या पाठच्या चेनमध्ये घातलेत.
कॅरी करायला इझी आहे, त्याला हँडल पण
काय
हां.
आहे.
सापडणार नाही. आणि हँडल आहे, कॅरी करायला पण इझी आहे.
हे मस्त आहे. हो.
हा छोटासा ज्युसर आहे, पोर्टेबल आहे.
खरं आहे हा?
हो, खरा आहे.
अय्या!
Retro retro type retro juice आहे.
एक आहे. हां.
आणि जस्ट फिरवायचा, चार्जिंग करून
ह्याच्यामध्ये तुम्हाला इमिजिएटली तुम्ही ह्याच्यातच तो ज्यूस काढून पिऊ शकता.
पिऊ शकतो,
आणि बॉक्समध्ये अजून एक तुम्हाला ह्याच्याबरोबर ग्लास येईल, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये स्ट्रॉ पण आहे, म्हणजे तो स्ट्रॉ यूज करून तुम्ही त्याचा
ओ वाव!
यूज
अय्या, किती
यूज
करतो.
छान आहे. अगदी खेळण्यासारखं वाटतंय ते.
हां, पण चांगला ज्यूस वगैरे छान होतो.
हां. तर लोकं घेतात का हे product?
हे
हो, एवढं क्रेज आहे, मला मागणी येते, मला समोरच्या सांगतात की मॅडम आम्हाला हे आणून द्या, ते आणून द्या.
याची काय कॉस्ट आहे?
याची हजार रुपये.
अच्छा, ओके.
हे आपल्याला सुरक्षित ठेवण्याचं, भगवंताचं नाव घेण्यासाठी हनुमान चालीसा पोर्टेबल आहे, कुठे पण घेऊन जाता येतो, पर्समध्ये ठेवता येतो.
हो, आणि असं एकदम जुन्या लुकमध्ये त्यांनी दिलेलं आहे.
हा, जुन्या लुकमध्ये
वाह!
मॅन्युस्क्रिप्ट टाईप आहे, प्लस त्याच्यामध्ये हनुमानची आरती पण आहे.
आरती पण आहे.
अच्छा, अच्छा. अरे वाह! <chuckles> मस्त आणि किती क्यूट आहे ते.
<laughs> असं सहज वाचता पण येईल असं अक्षर.
हं. राशी ट्रेडिंग सोल्युशन्समध्ये आलेलो आहोत. तुम्हाला आठवत असेलच, आपण हे दोन व्हिडिओ त्यांचे केलेले होते आणि खूप जास्त व्हायरल झाले. तुम्ही जर पाहिले नसतील तर आपण ऑफकोर्स त्याचे लिंक देणार आहोत या व्हिडिओमध्ये, नक्की पहा.
हा, स्वागत आहे तुमचं.
हाय, अरे thank you. कशा आहात? छान छान दिसताय.
छान आहे, Thank you.
<laughs> तो नमस्कार, कसे आहात?
हाय, हॅलो, बस एकदम मजेमध्ये.
हे असे आपल्याकडे पोर्टेबल फॅन आहे, याची फाईव्ह स्पीड वाढते.
हो, अरे खूप हवा आहे ग, केस उडतील एवढे हवा आहे.
हो, हवा छान आहे. बघा ना,
अजून वाढवता येईल स्पीड त्याचा,
हा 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 हा.
अजून हवा वाढवते.
अजून त्याचा अजून
अच्छा अच्छा.
हा,
तीननी स्पीड वाढेल. वाढून त्याला बसमध्ये ट्रॅव्हल करताना, ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करताना, ऑफिसमध्ये.
हा. हो, आहे बा. आणि एकदम हँडी आहे आणि असं खरंच ट्रेनमध्ये वगैरे उपयोगाला येण्यासारखं आहे.
हँडी आहे, वजन आहे काय नाही. आणि एकदा चार्जिंग केलं की आरामशीर दोन तास चालतं.
आजकाल कसं आहे की आपल्या घरामध्ये one B H K, two B H K flat असतो किंवा बंगलो असतो, पण सगळं furniture करून आपलं आपलं प्लॅनिंगनी जागा ऑक्युपाय झालेली असते.
हां.
मोठे सोफे असतात, मग लहान मुलांना बाल्कनीत घेऊन जायचा, गार्डनमध्ये घेऊन जायचा, बसण्यासाठी चेअर कम्फर्टेबल पाहिजे.
हां.
तर inflatable sofa, air inflatable sofa आलेले आहेत. ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिक पंप येतो, इलेक्ट्रिक पंपमध्ये हवा भरली की आपण यूज करायचा, वापर करून झाला की परत हवा सोडून आपण ठेवू शकतो, म्हणजे जागेची बचत होईल आणि पाहिजे तसं पोर्टेबल त्याला मुवमेंट करता येईल.
अच्छा.
हे पूर्ण म्हणजे बॅलन्स जाणार नाही आणि तो प्रॉपर पद्धतीने तुमचं वजन बॅलन्स करेल. म्हणजे शंभर ते एकशे वीस किलोपर्यंतचं वजन तो झेलतो.
ओके.
आरामशीर कॅरी करतो.
टूरला आपण कारमध्ये जातो, मोस्ट लोक कार एन्थुजियास्ट असतात, मोठे मोठे प्रवास करतात, पण मग कधी कधी ड्रायव्हरला झोप येते, आपल्याला बऱ्याच वेळा हॉटेल मिळालं नाही किंवा थोडी रेस्ट करायची असेल तर गाडीमध्ये त्या जागेत ॲडजस्ट करणं मुश्किल होतं. हा कारसाठी बेड आहे इन्फ्लेटेबल.
ओके.
जसं इन्फ्लेटेबल सोफा होता तसा कारचा इन्फ्लेटेबल बेड आहे. सिगरेटच्या सॉकेटचा जो प्लग असतो त्याच्यामध्ये ते टाकायचं, त्यांनी ऑटोमॅटिकली तीस चाळीस सेकंडमध्ये तो हां तेवढं
अच्छा, म्हणजे एवढं मोठं होतं. बापरे, काय काय products निघालेले आहेत आणि तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. अ, हे सगळे products दुकानामध्ये येऊन बघण्यात खरी मजा आहे असं मला वाटतं.
नॉ.
सो ॲड्रेस देतोच आहोत आपण, तो तुम्ही नक्की व्हिजिट करा. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा फ्रेंड्स. आणि अजून चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि नक्की राहा आमच्याबरोबर. असेच छान छान व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यासाठी नक्की येत राहू. Thank you so much friend, see you soon.